नवीन बदललेल्या अभ्यासक्रमानुसार इयत्ता पहिली, विषय मराठी, कविता मेंढी, कविता गायन कवी प्रवीण दवणे.
मऊ मऊ मेंढी दुलईची, दुलईची, लोकर तिची ग मलईची, मलईची, लोकर तिची ग मलईची. लुबु लुबु गवतात बागडते, बागडते, वाऱ्याच्या शेतात हुंदडते, हुंदडते, वाऱ्याच्या शेतात हुंदडते. जुळ जुळ झऱ्याच पाणी पिते, पाणी पिते, बे बे सुरात गाणे गाते, गाणे गाते, बे बे सुरात गाणे गाते. गळ्यात घालून बसते हात, बसते हात, तिचेही गाणे माझ्या गळ्यात, माझ्या गळ्यात, तिचेही गाणे माझ्या गळ्यात. मऊ मऊ टिपक्यांचा दाटे कळप, दाटे कळप, वेळही जाई झप झप झप, झप झप झप, वेळही जाई झप झप झप, वेळही जाई झप झप झप.